अगोदरचा होता पूर्वा दिदीचा, तो यूज करत होता. आता ते बरेचसे छोटे झालेले, तर मग त्यालाही नवीन घेऊन टाकला. आणि हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. आता रात्रीचे वाजलेले आहे साडेआठ, पण मग माझे काही छान क्षण तुमच्यासोबत शेअर करायचे म्हणून उशिरा का होईना मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि आपण आता बाहेर गेलेलो होतो, मुलांची स्कूलची जे आपल्याला बुक वगैरे खरेदी करायची होती तीही खरेदी झाली आणि त्या अगोदर आम्ही बाजार करून घेतला. तर भाजीपाला आणलाय, इकडे आठवडा बाजार असतो सोमवारचा, तर फ्रेश फ्रेश भाजीपाला मिळालेला आहे. लवकर स्वयंपाक करून घेतला. हे बघा आपल्या इकडे स्वयंपाक आहे रेडी आहे. इथे खुरसणी चटणीसाठी छान सर्व खुरसणी वगैरे भाजून ठेवलेली आहे आणि आता ती थंड झालेली आहे, आपण ती मिक्सरमध्ये दळून घेऊ. खुरसणी चटणी कशी बनवायची मी या अगोदर एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आता ती रेसिपी काही सांगत नाही. आणि इकडे आपण मेथीची भाजी पण बनवलेली आहे आणि इकडे पोळ्या पण रेडी आहे आणि गोडमध्ये शिरा बनवलेला आहे. असा काहीसा आपला स्वयंपाक करून ठेवला अगोदर मी जवळपास सात एक वाजेला आणि मग नंतर पुरुष पप्पांना फोन केलेला आणि मग तेही आले आणि दोघं मुलं आणि मी आणि ते आम्ही चौघंही गावात गेलेलो आणि गावामध्ये जी जी आपल्याला खरेदी करायची तीही केली आणि आठवडे बाजार होता तर भाजीपालाही घेऊन आलेली आहे. आपण काय काय आणलेलं आहे बघा, फ्रेश असं कोथिंबीर आहे, हे बघ मस्त अशी कोथिंबीर. आता माग मागेच आता दोन दिवसापूर्वी आपण दशम्या बनवल्या होत्या, तर सर्वांना खूप आवडल्या, तर मग जास्तीच आणलेली आहे. आपण जर दशम्या किंवा मग मोटकोळी वगैरे जर बनवले तर ती ही रेसिपी दाखवेन मी तुम्हाला. आणि फ्लॉवर आणि हे बघा डांगर. आणि आमच्याकडे भाजीपाल्याचे काय काय भाव आहे तेही सांगते मी. हे बघा, हे दहा रुपयाला कोथिंबीरची जोडी, तर दोन आणलेले आहे. आणि हा दहाचा गड्डा होता फ्लॉवरचा आणि हे वीस रुपयाचं अर्धा किलो डांगर होतं. कारण भागाभागानुसार भाजीपाल्याचे भाव वेगवेगळे असतात. मला आता भाजीपाला सर्व बाहेर काढून आणि निवडून पण घ्यायचा आहे, तर मग म्हटलं तुमच्यासोबत शेअरही करू आणि निवडूनही घेऊ. भेंड्या आणलेल्या आहे अर्धा किलो, तर वीस रुपये पावशेर होत्या, तर अर्धा किलो घेतल्या म्हणून तीस रुप तीसचे अर्धा मिळालेले. आणि बटाटे पण आणलेले, बटाटे जास्त आणले मी, जवळपास दोन अडीच किलो आणलेले, कारण आपल्या प्रतीक दादाला बटाटा चटणी असं म्हणजे बटाट्याचे सर्वच प्रकार आपल्या घरामध्ये आवडतात, त्याच्यामुळे बटाटे पण भरपूर आणलेले. भरपूर भाजीपाला घेऊन आलेली आहे, कारण लागत राहतो आठवडाभर. आता पटपट जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवते मी तुम्हाला. शिमला पण आणलेली, शिमला पंधरा रुपये पावशेर मिळाली, नाही पंधरा रुपये पावशेर नाही, कितीची होती पूर्वा शिमला? हां हां दा एक अशी म्हणजे बाऊल होता, दहाला वाटी होती पूर्ण, बरोबर आहे, तेच मला आठवत नव्हतं. आणि वांगे दहा रुपये पावशेर होते, तर अर्धा किलो आणलेले. वांग्याची भाजी पण आवडते आपल्याकडे भरपूर.
हे बघा, ताज्या ताज्या मिरच्या पण भेटलेल्या आहे, एकदम फ्रेश आहे. तर त्याही प- वीसच्या पावशेर मिळाले. मिरच्या थोडासा अं, भाव जास्तीच आहे, तीस होत्या. मग अं, बोललेली आपण कसं बाजारात गेलो म्हणजे मग कमी जास्त करायला बोलतोच, तर मग त्या तीस बोललेल्या, म्हटलं वीसच्या पावशेर द्या, तर मग पावशेर आणलेलं आहे. आपल्याकडे काय फारसं जास्त तिखट चालत नाही, त्याच्यामुळे मिरच्या मला अं, पाव किलो आणले ना तरी पण अं, पुरून जातं बरोबर. तर चला आता भाजीपाला सर्व बाहेर काढून घेते. आता का खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. आणि भाजीपाला मग स्वच्छ करून आणि मग फ्रीजमध्ये सेट करू आपण. अजून भरपूर भाजीपाला आहे, टोमॅटो आहे म- आणि फ्लॉवर आहे, भरपूर गोष्टी आहे, पण आता एवढं दाखवत नाही बसत. पूर्वाचे पप्पा ना आज दुकानवर ना थोडंसं लवकर बोलून घेतलं आणि आम्ही आता गावात गेलो होतो आणि गावातनं बरीचशी खरेदी करून आणली आहे. आपण पूर्वा दिदीला आता बुक्स घेऊन आलेलो आहे, कारण ती आज कॉलेजला जाऊन आली, तर मग तिला विषय वगैरे सर्व कळाले, कुठले बुक्स हवे, नोटबुक कुठल्या हव्या, तर त्यानुसार आपण सर्व खरेदी केली. अगोदरही करून ठेवली असती पण मग ती समजलं नसतं कुठलं ज- कमी पाहिजे कुठलं जास्त पाहिजे. तर हे बघा सर्व बुक्स आणलेले आहे आपण.
Eleven science P C M B ग्रुपचे बुक्स येते biology, English, Marathi, chemistry, mathematics part one, mathematics part two आणि फिजिक्स.
हां, आणि
हे ब बुक्स आम्ही सेकंड हँड घेतलेले आहेत. सिक्स्टी पर्सेंटने आपण दुकानदाराकडून घ्यायचे आणि आपण घेतलेले बुक्स जर आपल्याला द्यायचे असतील तर ते फोर्टी पर्सेंटने आपल्याकडून घेतात.
आम्ही तिचे त्या जे टेन्थचे बुक होते ना ते फोर्टी पर्सेंटेजने तिथे दिले त्यावेळेला, जेव्हा आपलं तिचं रिझल्ट वगैरे लागला त्यावेळेला. आणि आता आपण तिला इलेव्हनचे बुक्स घेऊन आलेलो आहे आणि नोट नोट्स नोटबुक्स पण आणलेले आहे.
आणि ह्या काही नोटबुक्स आणल्या आहेत.
आणि दादाची इथे खरेदी बघा. दादाला काय आणलंय?
कलर पेटी.
कलर बॉक्स कशासाठी?
एलिमेंटरी.
अजून काय काय? हे तुझंच आहे.
हां, पेन्सिल बॉक्स आणि दोन स्केच पेन.
हां, त्याचं एलिमेंटरी आहे, तर त्याच्यासाठी अगोदरचा होता पूर्वा दिदीचा, तो यूज करत होता. आता ते बरेचसे छोटे झालेले, तर मग त्यालाही नवीन घेऊन टाकला. आणि राऊंड फिगरमध्ये तीस रुपये का काही होते बाकी, तर मग हे बिस्किटचे पुडे पण घेऊन आलेलं. असं म्हणजे राऊंड फिगर झालेलं सर्व. आणि आता ती तिला काय हवं नको ते नोट करू राहिली आता. तर चला, जेवायची वेळ झालेली आहे. सर्वांचे जेवण झाले, त्यानंतर मग भांडेही घासून घेतले आणि आता ओठाही क्लीन करून घेतलेला आहे, गॅसही क्लीन केला आहे आणि एकदम स्वच्छ करून आणि असं संध्याकाळच्या वेळेला रात्रीच्या वेळेला करून जर झोपलं तर मग सकाळी उठल्यावर एकदम फ्रेश वाटतं. इकडे दूधही तापून ठेवलेलं आहे. सकाळच्या वेळेत आणलेलं नव्हतं आज दूध, तर मग संध्याकाळच्या वेळेला येताना घेऊन आलेले ते आता तापून ठेवलेलं आहे. थोडं थंड झाल्यानंतर तेही फ्रीजमध्ये ठेवू आणि मग थोडंसं नंतर फिरायला जाऊ आपण. जेवण झाल्यानंतर आपण रोजच वॉकिंगला जातो, तर फिरायलाही जाऊ आपण. तर तुम्हाला आता गुड नाईट करते. तर चला आपण आता व्हिडिओचं इथेच एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.